सोलापूर जिल्ह्यातील दक्षिण सोलापूर तालुक्यातील कुंभारी येथे मध्यरात्री भीषण रस्ता अपघात घडला. या अपघातात एका तेहतीस वर्षीय तरुणाचा जागीच मृत्यू झाला आहे. मृत तरुणाचे नाव केदार जगदीश वक्राने, वय तेहतीस, राहणार भवानीपेठ, सोलापूर असे आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री सुमारे दीड वाजता अक्कलकोट ते सोलापूर या हायवेवर गंगाप्रसाद पेट्रोल पंपाजवळ ही दुर्दैवी घटना घडली. दुचाकी क्रमांक एम एच तेरा बी जे एक्क्याऐंशी चौऱ्याहत्तर वरून केदार जगदीश वक्राने हे अक्कलकोट ते सोलापूर या रस्त्यावरून जात असताना कार क्रमांक एम एच झिरो चार एम ए त्रेचाळीस चौदाने त्यांच्या दुचाकीला जोराची मागून धडक दिली. या धडकेत दुचाकीस्वार तरुण जागीच गंभीर जखमी झाला. घटनेची माहिती मिळताच वळसंग पोलीस ठाण्याचे पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. अपघातग्रस्त तरुणाला तातडीने सोलापूर येथील शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी दाखल करण्यात आले. अपघातग्रस्त तरुणाला तातडीने सोलापूर येथील शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी दाखल करण्यात आले. मात्र उपचारापूर्वीच डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. केदार जगदीश वक्राने हे सोलापूर मार्केट यार्डात काम करत होते. त्यांच्या पश्चात आई, पत्नी आणि दोन लहान मुले असा परिवार आहे. या अपघातामुळे कुटुंबियांवर शोकाचा डोंगर कोसळला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an